तर आता याला एका डिशमध्ये काढून घेऊया असं. ते बघा चांगलं आपलं फ्राय झालेलं आहे. हे बघा, त्याला आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. नमस्कार, मी भारती, माझं यूट्यूब चॅनेल Shilwant Familyमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण नाश्त्यासाठी मुलांना टिफिनसाठी वगैरे आपण दरवेळेस तुम्हाला अंड वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर झटपट अशी बन-, बनणारी नाश्ताची रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. तर आपण इथे दोन ब्रेड, दोन ते चार ब्रेड घेतलेले आहेत, दोन अंडे घेतलेले आहेत. तर कशी बनवायची ही मी, हे मी तुम्हाला सांगत आहे. तर सर्वात पहिलं आपल्याला काय करायचे, अंड जे आहे ते आपल्याला असं चांगलं फोडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे बघा ह्या प्लेटमध्ये आपल्याला ब्रेड जो आहे तो घेतला आहे. आणि हे बघा, हे मी बाटलीचं झाकण घेतलेलं आहे. जर ग्लासनी केलं तरीही चालेल. आपल्याला ना असं दाबायचं आहे आणि गोल अशी राऊंडने अशी ही रिंग काढून घ्यायची आहे. हे बघा असं. त्यानंतर आपल्याला इथे मी तवा जो आहे तो गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये आपल्याला असं थोडंसं तेल घालायचं आहे. असं पसरून घ्या तव्याला. आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आता आपल्याला ब्रेड जो आहे ना तो असा मध्ये घालायचा आहे आणि गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे. आता हे जे अंड आहे ना ते आपण यामध्ये घालूया. त्यानंतर आपल्याला यावरती थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि हे बघा इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, एक दोन मिरची कापलेली, ते याच्यामध्ये अर्धी मिरची घालूया. चांगलं असं साईड साईडला करून मिक्स करून घेऊया यामध्ये. हा नाश्ता ना लहान मुलांना खूप आवडतो. बऱ्याच लोकांना मिरच्या जर तुमची मुलं जर खात नसतील तर मिरची नाही घातली तरीही चालेल. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत तुम्ही तुमच्या मुलांना हे हा नाश्ता बनवून देऊ शकता. तर आता ही गोल रिंग जी आहे ती आपल्याला यामध्ये घालायची आहे अशी. पुन्हा आपल्याला आता गॅस मी फास्ट केलेला आहे, थोडंसं असं ऑइल सोडायचं आहे चांगलं.
पलटी करून घ्यायचा आहे. आता आपण ना आतमध्ये चांगला असा फ्राय झालेला आहे, पण आपण आता एक मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर चला बघूया आपण आता याला आपण पलटी करूया. हम्म. हे बघा, चांगला असा त्या बाजून चांगला शेकलेला आहे. आता इकडून पण आपण चांगलं त्याला फ्राय करून घेऊया. आपण ना हा हे सगळं स्लो गॅसवरतीच केलेलं आहे, गॅस काय आपण फास्ट केलेला नाहीये. आणि मुलांना ही खूप आवडणारी आवडणारा नाश्ता आहे. हे बघा, चांगला फ्राय झालेला आहे आपला दोन्हीकडून. हे बघा, क्रिस्पी पण झालाय. बघा, आवाज येत असेल तुम्हाला. तर आता याला एका डिश मध्ये काढून घेऊया असं. त्यानंतर आता आपल्याला मस्त असं कटिंग करून घ्यायचं आहे. एकदम खालून एकदम क्रिस्पी झालेला आहे नाश्ता आपला. हे बघा, बघू शकता. मुलांना दुसरी पद्धत करते. चला तर मी इथे पण मी अंडा एक फोडून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ, थोडीशी हळद, चिमूट चिमूट भरच घातलेलं आहे मी, जास्त नाही घातलेलं, आणि थोडासा मसाला. आता हे चांगलं आपण असं फेटून घेऊया. मुलं खूप आवडीमध्ये खातात हे, आणि तुम्ही मुलांना बनवून दिले ना तर मुलं तुम्हाला सारखी सारखी बोलणार की आम्हाला बनवून द्या हे खाण्यासाठी. हे बघा, खूप असं चांगलं फेटून घेतलेलं आहे आपण. तर चला आता जे ब्रेड जे आहेत ना ते आपल्याला असे चांगले असे कटिंग करून घ्यायचे आहेत. हे बघा, कटिंग केलेत. आता ब्रेडला आपल्याला यामध्ये बुडवायचे आहेत, चांगले असे बुडवून घ्या. आणि ते तवा जो आहे तो आपला गरमच आहे. ते बघा, असं थोडंसं ऑइल टाका. तुम्हाला जास्त तेलामध्ये फ्राय करायची पण गरज नाहीये, मुलांना जास्त ऑइली पण देऊ नका. हे बघा, झटपट बनणारी गोष्ट आहे. हे बघा असं. त्यानंतर हा जो ब्रेड आहे ना दुसरा, तोही आपण तव्यामध्ये घालूया. ते बघा, असं दोनदा तीनदा पलटी करा, लगेचच त्याला असं तव्यामध्ये सोडायचं आहे. तर चांगलं आता याला आपण तर चांगलं असं फ्राय करून घ्या, पलटी करा. हा, असं फ्राय करून घ्या.
जर तुम्हाला तेलाच्या जागी जर बटर वापरायचं असेल, तूप वापरायचं असेल, तेही तुम्ही यामध्ये घालू शकता. तर हे बघा चांगलं आपलं फ्राय झालेलं आहे. हे बघा, त्याला आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. यालाही आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, झटपट आपले दोन प्रकारचे दोन सँडविच बोलू शकता. नाश्ता मुलांसाठी झटपट बनणार आहे, एकदा करून बघा. मुलांना खूप आवडतो हा नाश्ता. जर तुम्ही तुमच्या मुलांना टिफिनसाठी हा नाश्ता जर दिला ना तर मुलं खूप आवडीत खातील. आणि केचप, याच्यासोबत केचप, ते बघा याच्यासोबत आहे ना आपण केचप घेतलेला आहे. हे बघा, झटपट बनणारा नाश्ता आहे आणि एकदम टेस्टी. एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि एकदम फास्टात बनणारी ही रेसिपी आहे आणि एकदा करून खाऊन बघा.